तर इथे ना आम्ही राख्या घेतल्या, आता चार राख्या घेतल्या. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजता सकाळचे साडेआठ आणि मी आणि हे आम्ही दोघंच उठलोय. मुलं अजूनही झोपली आहेत, तर त्यांचं जेटलॅग अजून दोन दिवस चालेल असं वाटतंय. आणि मला पण रात्री खूप उशिरा झोप आली, पण आता ब्रेकफास्टची वेळ त्यांची दहा वाजेपर्यंतच असते आणि मग म्हणून मग आम्ही आता दोघं उठलोय, तर आता जाऊन येतो ब्रेकफास्टला. मुलं अजूनही झोपली तर त्यांना राहू देतो रूममध्ये. तर ब्रेकफास्टसाठी काय बनवलं आहे ते पण बघूया आणि आजचं दिवसभराचं काय काय प्लॅन असणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता पहिले जाऊया ब्रेकफास्टसाठी.
तर आज ब्रेकफास्टमध्ये आहे छान गरमागरम आलू पराठा आणि त्यासोबत हे छान दही. तर हे आलू पराठा दह्यासोबत मस्त एन्जॉय करतो. तर असं झालं की मी आणि हे दोघं ब्रेकफास्ट करून वर आलो आणि तिथे मला टेबलाच्या मागे एक पाल दिसली. तर ती बाहेर घालवण्यासाठी आम्ही इथे गेस्ट हाऊसमध्ये जी मुलं आहेत त्यांना बोलवलं, तर ते कपाट वगैरे हालून पालीला बघत होते.
मी दोघं ब्रेकफास्ट करून आलो आणि मला रूममध्ये पाल दिसली. युकेला बिलकुलही पाली नाही आहेत आणि मला जेटलॅग सुरू असल्यामुळे मुलं झोपलेली आहेत. आदर्शमध्ये उठला होता, परत त्याला झोप लागली आणि क्रिशा सध्याच उठली आहे. Krisha, Krisha, can you wave your hand? <laughs> तर क्रिशा आत्ताच उठली आहे आणि आता लंचची पण वेळ होते आहे. यांचं ब्रेकफास्ट तर तसंही मिस होतोय कालपासून, कारण जेटलॅगमुळे झोपेची वेळ पण अशीच सुरू आहे, केव्हाही झोप लागते. आणि जेव्हा म्हणजे रात्री तर आम्ही अगदी तीन चार वाजेपर्यंत जागी होतो आणि आता सकाळी उठायची वेळ असते तेव्हा झोप येते. तर आता साडेबारा होत आहेत, एक दीड वाजता आम्ही जातो लंचसाठी. आणि यांना आज ऑफिसमध्ये काम होतं, कारण यांची जी ज्या कंपनीत हे आहेत जॉबला तिथे ती जी ब्रांच आहे यू केला ती इथे पण आहे भारतात. तर आज त्यांना काम होतं तर दिवसभर यांचं तिकडेच जाणार आहे, त्यामुळे लंच ते कंपनीतच करतील. तर आम्हाला तिघांनाच आता गेस्ट हाऊसवर लंच करायचं आहे. आणि लंच वगैरे झाल्यानंतर मी एक आहे पार्लरवाली, तिला मी इथेच बोलवलं आहे, कारण हे ऑफिसला गेले तर ह्या दोघांना मी इथे सोडून जाऊ शकत नव्हती पार्लरला, तर मग मी तिलाच इथे बोलवलं आहे. आणि तिथे वर्षभर असं काही पार्लरचं मी करत नाही, फेशियल किंवा हेअरकट असं काही, म्हणून मग वर्षातनं एकदा इथे भारतात आलो की ते एक माझं एक दिवसाचं ते प्लॅन असतं. तर आज मी तिला इथे बोलवलं आहे, तर ती दोन अडीच वाजता येईल. तर आता आम्ही लंच करायला जातो आणि लंचमध्ये काय आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर आता दीड वाजतोय आणि आम्ही इथे आलोय खाली लंचसाठी. तर लंचमध्ये काय बनवलं आहे काही आयडिया नाही, आम्ही तिघंच आहोत आज आणि हे कंपनीतच लंच घेणार आहे. मुलांचं ब्रेकफास्ट स्किप झालं होतं, त्यामुळे त्यांना खूप भूक पण लागली आहे. तर लंचमध्ये काय आहे भाजी वगैरे तर ते मी तुम्हाला दाखवते. आलू आज त्यांनी लंचमध्ये बनवलं आहे भेंडीची भाजी आहे, त्यानंतर कोफ्ता आहे आणि हे आहे फोडणीचं वरण. तर हे वरण ते रोजच बनवतात. आणि ही चपातीची साईज मला खूप छान आवडली आणि याला मस्त ते बटर वगैरे लावून आणतात. आणि क्रिशाचं इथे सलाड खाणं सुरू झालं आहे. कॅरेट आहे, क्युक्युंबर आहे आणि पिकल पण आहे. तर आदर्शला कोणती भाजी आवडते, भेंडी आवडत नाही त्याला, कोफ्ता त्याला म्हटलं ट्राय कर, नाही तर पिकल त्याला आवडतं. तर आता आम्ही लंच एन्जॉय करतो आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. या ट्राय the kofta. तर आमचं लंच वगैरे झालं आणि आता वाजतायत तीन आणि मी म्हटलं होतं की पार्लरसाठी मी एकीला बोलवलं आहे, तर ती पण आली आहे. तिचं नाव आहे रुपाली. तर मी आज तिच्याकडून फेशियल, हेअर स्पा आणि मॅनिक्युअर मला करायचं आहे, तर ते सगळं करते आणि मुलं इकडे टी व्ही पाहत बसते.
तर इथे पहिले तिने हेअर स्पाला सुरुवात केली आणि जेव्हा ती क्रीम लावत होती, मसाज करत होती आणि नंतर स्टीम वगैरे दिली, तर खूप छान रिलॅक्स फील होत होतं. तर हे सगळं बघून क्रिशाला पण वाटत होतं काहीतरी तिला करायचं आहे. मग तिला म्हटलं की तू नेलपेंट लावून घे आणि तिला रुपालीकडूनच नेलपेंट लावायची होती. तर तिने छान कॉपर कलरची शायनी नेलपेंट लावली आहे हाताला. तर इथे हेअर स्पाचं क्रीम मी लावून ठेवलं आहे आणि इथे तिने मेनिक्युअर करायला सुरुवात केली.
तर माझं फेशियल आणि हेअर स्पा करून झालं आणि आता आम्ही मुलांसाठी मॅगी मागवली, कारण क्रिशाने सकाळी काही खाल्लं नव्हतं आणि चहा घेतोय. आता संध्याकाळचे सात वाजता आहेत आणि थोड्या वेळाने तयारी करून आम्ही जाणार आहे समोसा, कचोरी समोसा खाण्यासाठी आणि दालवडा खाण्यासाठी. जे मी कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलं की काल राहिलं होतं खाण्याचं, तर तिथे आता आम्ही जाणार आहोत. तर आता चहा वगैरे घेतो आणि मग तिथे गेल्यावर मी बोलते तुमच्याशी.
तर हे आहे अंबिका दालवडा सेंटर, जिथे शेंगदाणा तेलात दालवडे फ्राय केले जातात. तर हे आमचं एक वन ऑफ ठरलेलं ठिकाण होतं, जिथे आम्ही सॅटर्डे संडे किंवा कधी पण इव्हिनिंगला असं येऊन दालवडा खात होतो. तर हे मस्त गरमागरम दालवडे फ्राय करून देतात, त्यासोबत तळलेली हिरवी मिरची, कांदा आणि दही छान देतात.
तर हा असा शेंगदाणा तेलातला छान गरमागरम दालवडा आणि त्याच्यासोबत हिरवी मिरची फ्राय केलेली आणि ओनियन आणि यावर मस्त लिंबू पिळलेलं असतं.
खूप टेस्टी लागतो हा दालवडा आणि आदर्शला तर खूप आवडतो. अजून क्रिशा हे सगळं पहिल्या पहिल्यांदाच ट्राय करते आहे, तर तिची चॉईस आता माहिती नाही, कारण आदर्श इथे राहिलेला आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्याने ट्राय केल्या आहेत. त्यानंतर येता येता क्रिशाला थोडंफार लागलं, तर हे जाऊन तिच्यासाठी बँडेड घेऊन आले. तर तिला थोडं लागलंच होतं आणि तिची सँडल नवीन असल्यामुळे मला वाटलं मला वाटतं ते ह्याच्यावर घासल्या गेलं, त्याच्यामुळे थोडं ब्लड येत होतं.
व्हेरी हॉट क्रिशा.
तिला इथे बँडेड लावून दिली.
तर आमचा दालवडा वगैरे खाऊन झाला आणि इथेच जे समोसा आणि कचोरीचं जे शॉप आहे इथून जवळ आहे आणि आम्ही गाडी घेतली कारण इतकी भयानक ट्रॅफिक आहे बाहेर, म्हणजे एकाच ठिकाणी आम्ही थांबलो तर तिथेच आमचे दहा पंधरा मिनटं गेले की ट्रॅफिक आहे. तर इथून फक्त तिथे जाण्यासाठी पाच मिनिटाचा रस्ता आहे, तर तेवढ्या वेळात आम्हाला अर्धा तास गाडीने लागेल, म्हणून आम्ही वॉक करूनच तर हे आहे गीता समोसा सेंटर आणि यांचे पण खूप ब्रांचेस आहेत. तर आम्ही दुसऱ्या ब्रांचमध्ये जात होतो, तर ते त्यांचं शॉप खूप मोठं आहे, तिथे त्यांनी डोसा वगैरे बरंच काही काही ठेवलं आहे. इथे यांच्याकडे फक्त कचोरी आणि समोसा आहे. तर इथे आम्ही कचोरी समोसा खाण्यासाठी येत असतो. तर आदर्शला इथली कचोरी खूप आवडते, तर आता कचोरी समोसा ऑर्डर करतो. आणि बाहेर खूप जास्त गरमी आहे आणि ट्रॅफिक पण खूप आहे. आणि इकडे राखीचे शॉप पण लागले आहेत छान बाहेर. तर बघते जाता जाता राखी पण घ्यायची आहेत मला. तर असं त्यांचं फ्राईंगचं तेल आहे आणि त्यामध्ये ते फ्राय करतात. तर आदर्शला कचोरी आवडते, तर दोन त्याच्यासाठी कचोरी आणि आम्ही एक कचोरी समोसा घेतलाय दोघांनी. आता क्रिशाची चॉईस माहिती नाही, तिला टेस्ट करून बघावं लागेल. Yes, eat it Krisha, how is it?
तर आम्ही बाजूच्या रेस्टॉरंटमधून फ्राईड राईस ऑर्डर केला आहे, तो येतोय तोपर्यंत इथे होको क्रीमी म्हणून आईस्क्रीम शॉप आहे, तिथनं आईस्क्रीम घेते क्रिशा आणि आदर्शसाठी.
तर इकडे एक राखीचं शॉप आहे, तिथे राख्या. इथे बाजूलाच राखी शॉप पण आहे, तर तिथे पण राख्या बघायच्या होत्या मला, तर राखी पण बघते. तर इथे हे असे राख्यांमध्ये पॅटर्न्स आहेत आणि हे याच्यामध्ये ते म्हणतात ब्लॅक होत नाही, थोडं सिल्वर कोटिंग आहे.
सुखड़ में रुद्राक्ष में चाहिए तो ये भी अच्छी।
तर इथून आम्ही राख्या घेतल्या, तर आता चार राख्या घेतल्या. ह्या आईकडून मामांसाठी घ्यायच्या होत्या, तर मी इथे होतं शॉप, तर इथून घेतल्या. Thank you. तर आता ते ब ते फ्लावरवाला साठ का है वो?
हाँ सर, ये सौ वाला बड़ा वाला।
नाही, बडा तो नाही चाहिए. तर इथे बलून्स होते, तर आम्ही त्याला विचारत होतो, कारण तो तसं पण पैसे मागतोय, तर आम्हाला वाटलं की बलून घेऊ क्रिशासाठी. तर थांबा ना एक मिनिट मग. तर आता होत आहेत साडेनऊ आणि आम्ही आत्ताच घरी आलो आणि बाहेर खूप जास्त गर्दी होती, त्यामुळे आम्ही जेवायला असं कुठे गेलो नाही आणि कचोरी समोसा दालवडा खाऊन तसंच पोट भरलं होतं. तर आम्ही फक्त फ्राईड राईस आता घरी आणला आहे, तर थोड्या वेळाने जेवण करू. आणि ते बलून्सवाल्याजवळ आम्ही त्याला विचारलं बलून कितीचा आहे, मग विचार केला की उद्या आम्हाला परत प्रवास करायचा आहे, तर कॅरी करणं कठीण होणार, ऑलरेडी इतकं लगेज आहे सोबत, म्हणून मग आम्ही त्याला तसेच पैसे दिले, कारण तो तसं पण फूड वगैरे मागत होता, मग त्याला पैसेच आम्ही दिले. आणि आता आदर्शचं एक फ्रेंड आहे आणि त्याची मम्मी, त्यांना आता फॅमिलीला आम्हाला भेटायला यायचं होतं. ते म्हटले किती पण उशीर झाला तरी कॉल करा. तर आता बघतो, मी त्यांना तिथला मेसेज करून ठेवला आहे, तर ते आले तर येतील, नाहीतर मग आम्ही डिनर करू आणि मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. आणि इथे क्रिशा आणि आदर्शचं आणि यांचं खेळणं सुरू आहे. जसं मी म्हटलं की आदर्शचा फ्रेंड आणि त्यांची फॅमिली येणार होते भेटण्यासाठी, पण थोडी चुकामुक झाली, कारण माझं गेस्ट हाऊसला असतानाच वायफाय चालू असतं आणि बाहेर मी पडली की वायफाय ऑन म्हणजे वायफाय चालू राहत नाही, तर मी खूप अर्जंट असलं तरच डेटा ऑन करते, कारण आम्ही अजून पण युकेचंच कार्ड वापरतो आहे, इंडियाचं नाही आहे, त्यामुळे रोमिंग वगैरे चार्जेस खूप लागतात. आणि असं झालं की तिने मला कॉल केला तेव्हा मी बाहेर होती आणि वायफाय बंद असल्यामुळे मला कॉल आला नाही. आणि जेव्हा मी तिला कॉल केला तेव्हा तिचं नेट बंद होतं. अशा गडबडीत साडेदहा वाजले तेव्हा तिने माझा मॅसेज बघितला, कॉल बघितले आणि कॉल तिचा आतापर्यंत चालला. तर तिला म्हटलं ठीक आहे, आता जेव्हा आम्ही जाताना पुन्हा यू केला परत जाताना अहमदाबादला येऊ तेव्हा आपण भेटू, कारण उद्या आम्हाला जायचं आहे अकोल्याला. तर अकोल्याला माझं सासर आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. तर उद्या संध्याकाळची सात वाजताची ट्रेन आहे. आता पाऊस वगैरे कसा आहे आणि ट्रेनचं काय माहिती वेळ म्हणजे वेळेवर येते की नाही, पण सात वाजताची ट्रेन आहे तर आम्हाला पाच वाजताच निघावं लागेल, कारण ट्रॅफिक इतकं भयानक आहे अहमदाबादला की अर्ध्या तासाच्या अंतरासाठी पण दोन तास आधी निघावं लागतं. तसं पाहिलं तर रेल्वे स्टेशन पाऊण तासाच्या अंतरावर आहे, अर्धा पाऊण तासाच्या अंतरावर, पण दोन तास आधी आम्हाला निघावं लागेल कारण बॅगा पण खूप आहेत. आणि आज हे कंपनीत जाऊन आले, यांचं पण काम झालं आणि मी पण पार्लरवालीला बोलवलं होतं, तर तिच्याकडनं मी हेअर स्पा फेशियल वगैरे करून घेतलं, मॅनिक्युअर केलं. तर हेअर स्पा केल्यानंतर मला खूप छान फरक जाणवतो हेअर्समध्ये, असे गळत नाही आहेत हेअर्स. आणि फेशियल पण मला आवडलं, छान केलं तिने. आणि आज कालचं जे आम्ही आमचं राहिलं होतं, दालवडा खाण्याचं राहिलं होतं, समोसा कचोरी खाण्याचं राहिलं होतं, तर ते आज पूर्ण झालं. ते खाल्ल्यानंतर बिलकुलही भूक राहिली नाही, तर आम्ही मग फ्राईड राईस सोबतच आणला. अजून पण भूक नाही आहे, तर अजून पण खाणं झालं नाही. आता सव्वा अकरा होत आहेत, तर आता व्हिडिओ एंड केला की आम्ही थोडंफार फ्राईड राईस खाऊन घेऊ. क्रिशाला तर झोप पण लागली. आणि राख्यांच्या शॉपमध्ये मी गेली, इथे राख्यांचे शॉप आलेत. ॲक्च्युली आईला मामांसाठी राख्या घ्यायच्या होत्या आणि तिथे जळगावला ती म्हटली की अजून आल्या नाही आहेत. आणि मी जिथे जाते अकोल्याला तिथे मामांचं पण गाव आहे, तर राख्या मी म्हणजे मग सोबतच घेऊन जाऊ शकते आईकडून. तर ह्या राख्या पण मी घेतल्या चार. तर असा होता आजचा दिवस आणि होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आणि अजून एक की जेव्हा मी आता उद्या मी महाराष्ट्र ट्रॅव्हल करू तर त्याचा व्हिडिओ नक्की शूट करेल. पण तिथे गेल्यानंतर वायफायचा प्रॉब्लेम आहे, नेटचा प्रॉब्लेम आहे, तर कदाचित खूप कमी वेळा मला व्हिडिओ शूट करता येतील. पण जेव्हा जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा नक्कीच मी व्हिडिओ शूट करेल आणि पोस्ट करेल. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Thank you, bye.